ठिकाणी भाषणात सांगितले की जास्त भाषण करण्यापेक्षा आपल्याला लोकांपर्यंत आणि चिन्ह पोचवणं फार गरजेचं आहे. जसं आदिवासी पाड्यामध्ये अजून आपल्याला त्या ठिकाणी कसं पोचवून आपल्याला त्यांना सांगणं गरजेचं आहे. आणि निश्चितच आपण सर्वजण जसं आता एकनाथरावांनी पण सांगितलं की संतोषराव आहेत, उमेशजी आहेत, सर्व गावातील आमचे नेते आहेत, तर त्यांनी सगळेजण एकत्र आलेले आहेत, एका स्टेजवर आलेत. म्हणजे मला याच्या पाठीमागची पार्श्वभूमी अजून कल्पना नाही जास्त, परंतु मला समाधान एवढंच वाटतं की ज्यावेळेस प्रमुख नेते मंडळी जे आपण म्हणतो ना गावातले कारभारी एकत्र आल्यानंतर बाकीचे बाहेरचे लोक काय करू शकत नाही, तसं सर्व कारभारी एकत्र आलेत. आपल्या या ठिकाणी नवीन चंद्रजी, आपण ज्या उदार मनानं ज्या आणि निस्वार्थीपणानं, कारण आज आपल्या सगळ्यांवरती वेळ आहे. हे काय एकटं इलेक्शन संजोग वाघेरे किंवा महाविकास आघाडीचं नाही, हे इलेक्शन आपल्या सगळ्यांचं आहे. आणि आपण सगळेजण जर एकत्र आलो नाही तर उद्याचा दिवस आपला नसेल. कारण की उद्या जर यांनी काही गोष्टी जी गुगल नीती नवीन जी हे करतात, यांची जी गुगल नीती आहे की या गुगल नीतीवरती आपण त्याच्यावरती चर्चा करतो. जसं आपण म्हटलं की बाकीच्या महागाईंवरती तुम्ही तरुणांना नोकऱ्या देणार होतो, त्याच्यावरती काळा पैसा घेऊन येणार होते, त्याच्यावरती नोटबंदी झाल्यानंतर किती काळा पैसा बाहेर आला, किंवा आपण लोकांच्या अकाउंटवरती प्रत्येकाच्या अकाउंटवर 15-15 लाख रुपये टाकणार होते, त्याचं काय झालं, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार होते, त्याचं काय झालं, आमच्या कामगारांचा विषय आहे त्या कामगारांच्याबद्दल काय झालं, आपल्या देशामध्ये किंवा आपल्या राज्यात किंवा आपल्या तालुक्यात किंवा आपल्या जिल्ह्यात नवीन उद्योग येणार होते त्याचं काय झालं, याचा प्रश्न आपण कधीच विचारत नाही. आणि खरं वास्तविक पाहता मी तर म्हणेल की आमच्या भगिनी या ठिकाणी आहेत सगळ्या, तर आपण प्रत्येकाला सांगायचं की बाबा तू जाताना मतदानाच्या दिवशी त्या सिलेंडरची पूजा करूनच जा. कारण की सिलेंडर ज्यावेळेस आमच्या म्हणजे सास भी कभी बहू थी त्या तर म्हणजे 400 रुपये 25 पैसे वाढले तरी सुद्धा त्या इतक्या म्हणजे हे करायचे की ते डोक्यावर सिलेंडर घेऊन नाचत होत्या. तर आता त्या कुठे गेल्या, म्हणजे कुठे नेऊन ठेवलं आहे सगळं. म्हणजे या सगळ्या गोष्टी जर आपण विचार केला तर आपण ह्याच्यावरतीच चर्चा केली पाहिजे. आपण त्यांच्या भूलथापांवरती किंवा त्यांच्या विषयावरती चर्चाच करायला नाही पाहिजे. म्हणजे आपल्याला मला असं वाटतं बरं का, कारण आपण जे सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत, समस्या आहेत, ते प्रश्न घेऊनच आपण येणार.
बरोबर आहे. सर्वसामान्य माणसाची समस्या आहे.
बरं, आपल्याला काय त्यांनीच सांगितलेलं आहे. आता जसं नवीनजी म्हटलेत की बाबा 990 कोटी लोकांना तुम्ही जर धान्य देत असाल तर म्हणजे आपला भारत गरीब आहे.
तुम्ही एकीकडे म्हणता दारिद्र्य रेषेखाली आपला भारत नाही आहे आणि मग दुसरीकडे आहे. तुम्ही GDP किती आता म्हणजे खेडेगावांमध्ये आपल्याला नाही कळायचं, पण GDP किती डाऊन आलेला आहे? किंवा तुम्ही जर आपण खेडेगावांमध्ये जर गेलो तर शेतकऱ्यांचं कर्जमाफ झाले का? शेतकऱ्यांसाठी जे लागणारे म्हणजे अवजार आहेत किंवा आपण विहीर खोदणं असेल, तळं असेल किंवा हापसा असेल, याच्यासाठी जे काही शासनाने आपल्याला द्यायला लागणारी जी रक्कम आहे ती तुमच्या आपल्या पुरेपूर अकाउंट म्हणजे याच्यावरती खात्यावरती मिळते का, किंवा बजेट त्यासाठी ठेवलेलं आहे का? ह्या सगळ्या गोष्टीचा हिशोब आपल्याला विचारायचा आहे. म्हणजे आपण फक्त तुम्ही काय केलं ते सांगा ना की बाबा या गोष्टींचं म्हणजे ह्यांनी काय करायचं, फक्त इलेक्शन आले की त्या इलेक्शन पुरतं बोलायचं, इलेक्शन झाले की लगेच म्हणायचं की हे जुमला था. म्हणजे आता विशेष म्हणजे मी पुन्हा एका धर्मावरती किंवा कशावर टीका करत नाही, परंतु ह्या गोष्टी करत असताना जसं नवीनजींनी सांगितलं की आपल्या ह्याच्यामध्ये गुजरातमध्ये सगळ्यात जास्त मांस बाहेर पाठवण्याचं जे सगळ्यात मोठी कंपनी कुठं असेल तर ती गुजरात. तर गुजरात आपण ज्यावेळेस म्हणलं जातं की बाबा हिंदुत्व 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 करतात, पण ते कुठं गेलं? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचा हिशोब आपल्याला विचारायचा आहे. आपल्याला बाकी काहीच करायचं नाही, त्यांना हिशोब विचारायचा आहे. आणि ज्या पद्धतीनं गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये ज्या लोकांनी म्हणजे आपण सगळ्यांनीच मतदान केलं, आता ते तर भातखळकर म्हणतात मी यांना ओळखतच नाही. आता त्यांना ओळख ते 4 तारखेला कळेल, 13 तारखेला आपले सगळे लोक त्याच्यामध्ये आपली ओळख टाकतील आणि ती ओळख टाकल्यानंतर 4 तारखेला त्याला कळेल की संजोग वाघेरे कोण होते. म्हणजे असलं हे म्हणजे आता जसं नवीनजी तुम्ही सांगितलं त्यांचं उदाहरण, माझ्याकडे तर एक असं उदाहरण आहे की त्या माणसाचं मी काही गोष्टी जाहीर करू शकत नाही, परंतु अशा व्यक्तीला सुद्धा ते विसरलेले आहेत. म्हणजे ह्यांच्या तर अंगा खांद्यावरती खेळलेले आहेत.
सुसू पण गेले, शी पण केले म्हणा.
हा, पण ज्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य बदलले, नाहीतर ते काही गोष्टीत कुठंतरी गेले असते, अशा लोकांना सुद्धा ते विसरले. म्हणजे इतका म्हणजे काय हद्द लागते, म्हणजे काय आपण म्हणतो ना, म्हणजे निर्लज्जपणाची कुठंतरी हे पाहिजे. तर.